नमस्कार मित्रांनो, मी Kamalesh Nawale तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. मित्रांनो, निसर्ग आणि मानवाचं अतूट असं नातं आहे. हा निसर्ग माणसाला अंगा खांद्यावरती खेळवत असतो. या निसर्गाच्या सानिध्यात मानव आपला विकास करत असतो, आपलं आयुष्य व्यतीत करत असतो. या निसर्गाने आपल्याला खूप काही दिलं आहे आणि या निसर्गाला निसर्गाकडून प्रेरणा घेऊन माणसाने अनेक कविता केल्या, अनेक लेखन केले आहे. तर जाऊया कवितेच्या गावात. आभाळाने द्यावे पाणी, धरतीनं गावी गाणी. धरतीने जागा द्यावी, झाडांची आई व्हावी. झाडांनी सावली द्यावी, पक्ष्यांची घरटी ल्यावी. पक्ष्यांनी पंख पसरावे, आभाळात विहरावे. आभाळाने द्यावे पाणी आणि धरतीने गावी गाणी. आले सांगावा घेऊन, ढग गहिरे जरासे. येई पाऊस मागून, सोड मनाचे निराशे. येतो हवेत गारवा, वारा वाभरा दुवाड. किल्ले किल्ले करुनिया, ठेव मनाचे कवाडे. नवलाई हेई येई खास, मत्त वळवावी माया. घेई उरात भरून, भुई अत्तराचा फाया. पखरण टेंबुयांची, होत राही अविरत. सल कोरडे विरुदे, ओल राख अंतरात. निसर्ग सारा गातो गाणी, रंग चोरुनी आभाळाचे. सजली वेडी रानफुले, मुग्धांच्या अत्तरातुनी. गं गंधित राने रानखुरळे, सरसरत येता ठेंब टपोरे. पाते हिरवे घेत झुले, लाटा उठती आनंदाच्या. सळसळ सळसळीतून ऊन खुले, कठी येती गाणी कुठली. पाखरांसही भूल पडे, निसर्गाचे गाणे गातो सारे.
मित्रांनो, असा हा निसर्ग आपला आपल्यावरती खूप माया करत असतो, आपल्या अंगाखांद्यावरती खेळत असतो आणि या निसर्गाच्या सानिध्यात आपण सफर करताना, निसर्गाच्या सानिध्यात वावरताना काही अवघं विश्व वेगळंच वाटून जातं. ओसाड रान हे खुपते रुपते आत, भनभनतो वारा उगाच वेडा त्यात. निस्सार वाटते शुकशुक गवतात, तुटलेले जीव व्यर्थ खुणावीत जात. येताच सरी त्या माळ होते सुश्रात, सळसळते जीवन एक जीवसे संत. ही रानफुले इवलीशी गिरक्या घेत, वाऱ्यावरती गाणे गाती मस्त मजेत. हा निसर्ग वेडा खुळावितो जीवास, जगण्याचे देतो कारण खासे खास. अशा प्रकारे हा निसर्ग आपल्याला जगण्याचं बळ देत असतो. सारं काही असतं ते निसर्गाच्या सानिध्यातच. वैशाखाचा निष्ठुर वनवा वसुंधरेला जाळत होता, जीवाजीवाला छळता छळता आकाशाला पोळत होता. गर्भप्रफुल्लित मेघसुंदरी वरुण भेटीला उत्सुक झाली, गदगदुनी मग प्रियकराला प्रीतहळी ती देऊ लागली. मेघाची ती हाक ऐकुनी वरुण राजा प्रसन्न झाले, वाऱ्यावरुनी भेटीस जाऊन सावळ्या प्रिये कवेत घेतले. वसंतातल्या भल्या पहाटे साखर झोपेतून मजला, पाक फुलपाखरांनी जागवावे सुखद थंडसे पहाट वारे सर्वांगाला स्पर्शून जावे. फुलांच्या धुंद मंद गंधानी गायचे मी विसरून विसरलो असे, कोकिळाने गाराने गावे लटक्या रागात मग त्याने डहाळीवर झुलत राहावे. अशा प्रकारे निसर्गाचा हा चमत्कार, निसर्गाच्या सानिध्यात पशुपक्षी, आपण मानवासह पशुपक्षीही अगदी आनंद लुटत असतो. हा आनंद. वाहतो पाण्याचा झरा, वाहतो थंड वारा, पाहून असा नजारा आठवतो समुद्र किनारा. समुद्राच्या किनारी रुतलेली अखंड वाळू, झोपले त्यावरी कधी वाटे जणू आई मायाळू. संध्याकाळच्या वेळी सूर्य जणू पाण्यात बुडे, संध्याकाळच्या त्या दृश्याने थवा पक्ष्यांचा उडे. दिवसानंतर रात्र संपुनी, रात्रीनंतर दिवस संपुनी, पाहून असा हा नजारा आठवतो तो समुद्र किनारा.
मन वेडे गुंतले पांगोळ्यात, सुरू झाल्या पावसाच्या धारा. निरोप घेत उकाड्याचा कसा वाहतो आहे खुशीत वारा. उल्हास दाटला चोहीकडे, लागले सजू डोंगर रान. नदी वाहते जोमात आता, सारे विसती जगण्याचे भान. पाहत होती धरती वाट, कसा येऊन गेला बिलगुन. पाऊस होता उनाड लबाड, धरतीला पहा गेला समजून. तपश्चर्या मोठी संपली आज, धरेन घेतले पावसाला बाजूला. नटून थटून सजली धरणी, उठून दिसते हिरव्या शालूत. पाणी झरत चालले, पाणी झरत चालले, आज आभाळ फाटले. पावसाने पावसाला वर ढगात घाल गाठले. पाणी झरत चालले, झाड झाडाच्या मिठीत, आता झाडाच्या भोवती रान आगीच्या ढगीत. पाणी झरत चालले, नदी सागर भरती, वाळू ओलावती सारी दोन्ही किनाऱ्यावरती. पाणी भर झरत चालले, पाणी झरत चालले, उभ्या रानाला तहान. पाणी झरत चालले, उभ्या रानाला तहान. पाणी झरत चालले, उभ्या डोंगर पहाट. आता किलिबित किलबिलीत आहे झाड झाडातून पाखर. अशा प्रकारे पाणी पावसाचं जे झरू लागलं आहे की निसर्ग जणू आसमंत उजळून टाकत असतो. पाणी झरत चालले, आज आभाळ फाटले, पावसाला पावसाने वर ढगात डाक दाटले. अशा प्रकारे पाणी झरू लागलं, आकाशातून कोसळू लागलं की सुरू होतो तो निसर्गाचा एक चमत्कार. आणि आता तुम्ही पाहत आहात की निसर्गाचा एक सुंदर असा चमत्कार, जिथे पावसाचे दिवस होते, कशा प्रकारे निसर्ग फुलून आला आहे. अशा या निसर्गाच्या सानिध्यात जेव्हा आपण जातो तेव्हा आपल्याला नक्की आठवते. पुन्हा ढग दाटून येतात, पुन्हा आठवणी जाग्या होतात. तिचे माझे सारेच पावसाळे माझ्या मनात भिजून जातात. पुन्हा पुन्हा पाऊस ओला, पुन्हा पाऊस बांधून झुला, तिच्याकडेचे उरले झोके परत करतो माझे मला. पुन्हा पाऊस खूप ऐकतो, पुन्हा पाऊस खूप बोलतो, त्याच्या माझ्या गप्पामधले तिचे छे थेंब अलगद झेलतो.
पुन्हा पावसाला सांगतो मी, पुन्हा पावसाशी बोलतो मी, माझे तिचे आठवण थेंब पुन्हा पावसाला मागतो मी. अशा प्रकारे निसर्ग आणि तिच्यामधले जे भाववेडे बंद आहेत ते दाटून येतात. सारे झाले सारे झाले व्याकुळ फार, बळीराजा अंधरती माता, किती प्रार्थना करू तुझी, बरस बरसून घेना पावसा आता. पाहून कोरे ढगा आडून पाहतो पावसात तुझी वाट, धाव घे सारे डुलव शेत, लावू नकोस आमची वाट. तुझ्या येण्याची झाली रे वेळ, नकोच आता उशीर करू, हात जोडूनी करतो विनवणी, नुकसान कोठे रे नको करू. अशा प्रकारे पावसाला केलेली ही विनवणी, अगदी ही विनवणी म्हणजेच बळीराजाची आर्त साद असते. अशा या कवितेंच्या देशात आपण झुलताना एक माझी कॉलेजमध्ये असताना केलेली कविता, बिरबिर वाहे खट्याळ वारा, तरू नाचती संगे त्याच्या, पक्षी ही मग झेप मारुनी, गाणी गाती आठवणी सुराना, वाऱ्यावरती लता हालते, भ्रमरा जणू मोहिनी घालते, शोषून घेण्या मदहर्षाचे, फुलपाखरूही आतुर झाले. सायंकाळी ऊन कोवळे, लोभसवाने चित्र काढते, नभही जणू कापसाप्रमाणे इकडे तिकडे भरकटलेले. सायंकाळी ऊन कोवळे, लोभसवाने चित्र काढते, देण्या एकांत आम्हा, सूर्यही क्षितिजात दडे. अशा प्रकारे निसर्ग आणि माणूस यांच्यातील अनेक कविता मी तुमच्यासमोर सादर केल्या. मित्रांनो, हा निसर्गच आपल्या जीवनात रंग भरत असतो. हा निसर्गच आपल्या जीवनात आपल्याला एक प्रेरणा देत असतो. हा निसर्ग सभोवताली आपल्याला साथ घालत असतो आणि या निसर्गाचं संतुलन राखणे हे आपलं हे आपली गरज आहे, आपल्या काळाची गरज आहे, येणाऱ्या काळाची गरज आहे. कारण निसर्गाचा ढासळलेला समतोल, ऋतू बदललेले ऋतुचक्र यामुळे आता खूप अवघड होऊन बसलेले आहे. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? या निसर्गाच्या सानिध्यात या सादर केलेल्या कविता तुम्हाला आवडल्या तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ दा पाठवा. तोपर्यंत धन्यवाद.